नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज मी चिकन बिर्याणी बनवणार आहे. मस्त टेस्टी आणि ज्युसी अशी छान स्पायसी अशी आपण आज चिकन बिर्याणी बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर आधी मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी त्यांना मधून कट करून घेतलेले आहेत, म्हणजे वरून थोडं कट मारून घेतलेले आहेत. तर आता आपण आधी चिकन मॅरिनेट करण्यासाठीची प्रोसेस करूयात. तर इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याला कट मारूनसुद्धा घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक गरम मसाला ॲड केलेला आहे. गरम मसाला मी इथे दीड चमचा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी रेड चिली पावडर ॲड केलेली आहे. दोन चमचे मी इथे रेड चिली पावडर घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडं हिंग ॲड केलेलं आहे. हिंग ॲड करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी चिकन बिर्याणी मसाला जो आपल्याला मार्केटमध्ये मिळतो तो मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर चिकन बिर्याणी मिक्स मसाला जो मिळतो त्यातलं मी थोडं एकदम किंचित तो मसाला मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट जी मार्केटमध्ये अवेलेबल असते ती आलं लसूण पेस्ट मी घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही घरीसुद्धा बारीक चेचून ती घेऊ शकता ठेचून. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये कसुरी मेथी ॲड केलेली आहे. कसुरी मेथी मी हातावरती बारीक करून तिला मी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. कसुरी मेथी ॲड करून झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर पुदिना आणि कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पुदिना आणि कोथिंबीर मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडं लिंबाचं रस घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला लिंबाचं रस दाखवताना विसरली आहे, पण ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचं ज्यूस ॲड करायचं आहे, म्हणजे लिंबाचा रस ॲड करायचा आहे आणि ते पूर्ण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला अर्धा तासासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे आणि ते आपण अर्धा तासासाठी साईडला ठेवून दिलेलं आहे छान मॅरिनेट होण्यासाठी. तर इकडे आता आपण राईस छान शिजवण्याची प्रोसेस करूयात. तर इकडे मी पाणी घेतलेलं आहे आणि इकडे मी बासमती चावल घेतलेला आहे, बासमती तांदूळ घेतलेला आहे. आपला जो चहाचा कप असतो ते चहाचे दोन कप मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तो एका बाऊलमध्ये थोडं पाणी टाकून त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आधी शाही जिरा ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये अख्खे मसाले ॲड केलेले आहेत, काली मिरी, लवंग, दालचिनी.
असे मी ह्याच्यामध्ये अख्खे मसाले ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये वेलची ॲड केलेली आहे. तर इथे मी वेलची घेतलेली आहे. तर मी इथे तीन वेलची घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक पली तेल ओतायचं आहे. तर मी इथे एक पली तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकली आलेली आहे. तर आपण जो तांदूळ धुवून घेतला होता तो तांदूळ आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. पाण्याला पूर्ण उकली आल्यानंतरच आपल्याला तांदूळ त्याच्यात ॲड करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की तांदूळ छान शिजलेला आहे, अजिबातच तुटलेला नाही आहे किंवा गिज्जा वगैरे सुद्धा झालेला नाही आहे. आपल्याला तांदूळ ओव्हरलोड शिजवायचा नाही आहे, कारण तुम्ही जर ओव्हरलोड शिजवलात तर तो गिज्जा होतो, सुटसुटीत अशी बिर्याणी होत नाही. तर तिकडे आपले भातसुद्धा छान तयार झालेला आहे. तर इकडे आता आपण बिर्याणी करण्याची प्रोसेस बघूयात. तर इथे मी तीन पली तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मी ह्याच्यामध्ये सहा मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, जे मी कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तर त्यातला थोडा कांदा मी आधी फ्राय करून घेतलेला आहे आपल्याला वरून बिर्याणीवर टाकण्यासाठी. तर तो कांदा फ्राय करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी कट करून घेतलेला कांदा आहे तो मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे लालसर दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते टोमॅटोसुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता चिकनसुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. तर कांदा आणि टोमॅटोची छान ग्रेव्ही तयार झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, थोडी हळद आणि रेड चिली पावडर मी ह्याच्यामध्ये एक चमचा ॲड केलेले आहे. मसाले ॲड करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर कट करून घेतलेला आहे, तो मी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करून झाल्यानंतर आपण जे चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते चिकन आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून एक ग्लास आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. म्हणजे जे आपण चिकन घेतलेलं आहे ते चिकन छान शि छान शिजलं जाईल. तर इथे मी एक ग्लास पाणी ओतल्यानंतर झाकण ठेवलं होतं चिकन छान शिजण्यासाठी. तर चिकनची छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर इथे मी आधी भाताची लेअर ॲड केलेली आहे. तर इथे मी आधी बासमती तांदूळ भाताची लेअर ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर मी सेकंड लेअर आपण जो तळून घेतलेला कांदा आहे तो ह्याच्यावरती मी ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यावरती पुदिना आणि कोथिंबीर कट करून ॲड केलेले आहे. आणि मी दहा मिनटं स्लो फ्लेमवरती दहा मिनटं मी झाकण ठेवून तिला वाफ देण्यासाठी ठेवून दिलं होतं. तर दहा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे आपली छान अशी चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि इथे मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते, भातसुद्धा परफेक्ट शिजलेला आहे, अजिबातच तुटलेला वगैरे नाही आहे. अख्खाच्या अख्खा भात तसाच्या तसा आहे. चिकन बिर्याणी छान ज्युसी झालेली आहे आणि भातसुद्धा छान सुटसुटीत असं झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चिकन बिर्याणी नक्की ट्राय करून बघा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.